खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर Congress कमिटीच्या वतीनं जम्मू काश्मीरच्या पहलगाम परिसरात निष्पाप पर्यटकांवर झालेला दहशतवादी हल्ला हा अत्यंत संतापजनक, निंदनीय व भ्याड प्रकार आहे. निशस्त्र निरपराध नागरिकांना लक्ष्य बनवणं ही मानवतेविरुद्धची कृती असून अशा क्रूरतेचा Congress भवन सोलापूर समोर जाहीर निषेध करण्यात आलाय. तसंच Congress भवनमध्ये या हल्ल्यामध्ये मरण पावलेल्यांना श्रद्धांजलीही वाहण्यात आली. यावेळी भ्याड हल्ला करणाऱ्या अतिरेक्यांचा जाहीर निषेध, पाकिस्तान मुर्दाबाद, अमित शहा राजीनामा द्या, भारत माता की जय यासारख्या घोषणा जोरजोरात देण्यात आल्या.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
यावेळी नरोटे म्हणाले की जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे घडलेला दहशतवादी हल्ला हा अत्यंत निंदनीय असून या भीषण हल्ल्यात निष्पाप पर्यटकांचा गेलेला बळी हा हृदय पिळवटून टाकणारा आहे. या अमानुष कृत्याचा सोलापूर शहर Congress पक्षाच्या वतीने तीव्र निषेध करत आणि शहीद झालेल्या सर्व नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
मारते. त्या ठिकाणी दोन हजार पर्यटक असताना एकही पोलिसांचा जीव वाचवला नव्हता आणि अमित शहा आणि मोदी हे फेल गेलेले या ठिकाणी सरकार आहे. आम्ही Congress पक्षाच्या वतीनं अमित शहा व मोदी साहेबांचा या ठिकाणी जाहीर त्यांचा या ठिकाणी राजीनामा मागतोय. आपण बघता की जे जे आतापर्यंत स्ट्राईक झाले, जे जे हल्ले झाले, मग बालाकोटचा असेल, पुलगामाचा असेल, एकही आरोपी यांच्या काळात ह्या ठिकाणी त्यांनी पकडलेला नाही. आणि आता चार राज्याचे
या निषेध आंदोलनात शहराध्यक्ष नरोटे, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, माजी महापौर आरिफ शेख, अलकाताई राठोड, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, ब्लॉक अध्यक्ष देवभाऊ गायकवाड, बापूराव म्हेत्रे, अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष जुबैर कुरेशी, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेखोळे, व्हीजीएनटी अध्यक्ष युवराज जाधव, बसवराज म्हेत्रे, हेमाताई चिंचोलकर यांच्यासह शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्तेही सहभागी झाले होते.
जो टकराएगा, निरपराधांची हत्या करणाऱ्या अमेरिकनचा, निरपराधांची हत्या करणाऱ्या अमेरिकनचा, निरपराधांची हत्या करणाऱ्या अमेरिकनचा. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. गृहमंत्री अमित शहा राजीनामा द्या, नरेंद्र मोदी राजीनामा द्या.